नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. बेरंगी आयुष्य. आई, ही बघ अबोली रंगाची साडी, किती सुंदर आहे ना? ताईचा आवडता रंग ना? जरीच्या काठाची साडी तर तिला खूपच आवडते. आपण ताईसाठी हीच साडी घेऊया. लग्नाच्या साड्यांची खरेदी करण्यासाठी आलेली वीणा आपल्या आईला सांगत होती. आईने वीणाचा आनंद पाहून ती साडी विकत घेतली खरी, पण घरी आल्यावर मात्र तिला स्पष्ट सांगितले, हे बघ विनू, ही साडी तुला छान वाटली म्हणून घेतली मी, पण हो, ताईला देण्याआधी थोडा विचार करावा लागेल बघ. तिच्या सासूबाईंना या रंगाची साडी आपण त्यांच्या सुनेला दिलेली आव आवडेल की नाही काहीही सांगता येत नाही. कारण जेव्हापासून तुझे भाऊजी आपल्यातून गेले, आज पाच वर्ष झाली, तेव्हापासून कधीही तुझ्या ताईने या अबोली रंगाची साडी नेसलेली आपण पाहिली नाही. तिला ठाऊक आहे ना तुला? मला तर वाटतंय तिच्या सासूबाईंनी तिला लग्नाच्या विधीतली विधीतही सहभागी होऊ देणार नाहीत. नेहमीप्रमाणेच कोटीच्या खोलीत बसवणार की काय? मला तर बाई याची चिंता आहे. आईचे बोलणे ऐकून वीणाला खूप राग आला. आई, मग काय ताई माझ्या लग्नात सुद्धा ही पांढरी साडीच नेसणार का? अगं तिच्या सासरकडचे लग्न असते तर मी समजू शकले असते, पण हे तर तिचं माहेर आहे ना. नाही, मला नाही चालणार माझ्या ताईने माझ्या लग्नात विधूत विधीतून बाहेर राहिलेलं. मी आधीच सांगते. आणि पांढरी साडी कशाला? असा कुठे काही कायदा आहे का की विधवाबाईने फक्त पांढरी साडीच नेसून आयुष्यभर बेरंगी आयुष्य जगायचं? आईला वीणाचे बोलणे आणि तिच्या मनाची घालमेल कळत होती, पण तीही ती समाजाच्या नियमाच्या बाहेर जाऊ शकत नव्हती. ही मोठी शोकांतिका आहे. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.